नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो मंत्रालयाच्या अंतर्गत काम करतो ते सगळे देशाच्या आत्महत्येची आणि त्याची विविध कारण याची माहिती उभा करते त्यामध्ये जी माहिती आलेली आहे त्यानुसार दोन हजार वीस मध्ये देशात जेवढ्या शेतकरी आणि शेतमजुरांच्या आत्महत्या झाल्या त्यापैकी सदतीस पूर्णांक सात टक्के फक्त महाराष्ट्रातले होते त्यानंतर एकवीस माहिती जी आहे त्यामध्ये एकूण देशात एक लक्ष चौसष्ट हजार तेहतीस लोकांनी आत्महत्या केली त्यापैकी महाराष्ट्राच्या आकडेवारी काढली तर ती सदतीस पूर्णांक पाच टक्के होती आणि दोन हजार बावीस ची आकडेवारी काढली तर ती सदतीस पूर्णांक सहा टक्के सलग तीन वर्ष महाराष्ट्राची देशातल्या एकूण शेतकरी आणि शेतपत्याच्या आत्महत्येपैकी वाटा हा सदतीस पूर्णांक तीन सहा सदतीस पूर्ण सात असा आहे सदतीस अडतीस टक्के <coughs> महाराष्ट्राची लोकसंख्या दहा टक्के आहे म्हणजे त्या दहा टक्क्याच्या जा चौपट जास्त मात, आत्महत्या येतो आणि आता पहिल्या सहा महिन्याचा अहवाल राज्य सरकारने या वर्षीच्या सहा महिन्याचा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे त्यामध्ये राज्यामध्ये एकूण बाराशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे पहिल्या सहा महिन्या त्यामध्ये अमरावतीमध्ये सर्वात जास्त अमरावती विभागामध्ये सर्वात जास्त पाचशे सत्तावन्न आत्महत्या झालेल्या आहेत त्यानंतर नागपूर विभागामध्ये संभाजीनगर डिव्हिजनमध्ये चारशे तीस आत्महत्या झालेल्या आहेत नाशिकमध्ये एकशे तीस आत्महत्या आहेत नागपूर विभागामध्ये नागपूरमध्ये एकशे तीस आहेत नाशिकमध्ये एकशे सदतीस आहेत पुण्यामध्ये तेरा आणि कोकणामध्ये शून्य आहे आता विभाग एक आकडा झाला चिंतेचा तो विषय आहे की गेल्या तीन वर्षाची आकडे जर पाहिले तर देशातल्या शेतकरी आहे आणि आत्महत्या देशात प्रथम क्रमांकावर आहे इतर बाबतीमध्ये महाराष्ट्र कसा शेतकरी आत्महत्येमध्ये महाराष्ट्र प्रथम क्रमांक सतत आहे या वर्षीच्या आकडे मी आपल्याला दिले हे सगळे अधिकृत आकडे आहेत नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो आणि महाराष्ट्र सरकारचा आणि त्यामुळे या लोकसभा निवडणुकीमध्ये देशातील शेतकऱ्यांनी कदाडून विरोध मोदी सरकारला केलेला आहे कारण मोदी सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्याला आपल्या शेती उत्पादनाला किफायतशीर किंमत मिळत नाही कांदा उत्पादन निर्यात बंदी करून किंवा इतर निर्बंध लावून त्यांचं ते प्रचंड मोठं नुकसान केलं त्याचा राग शेतकरी व्यक्त करतात त्यामुळे जोपर्यंत हे सरकार जात नाही तोपर्यंत शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारणार नाही आणि हा देखील त्या येणाऱ्या निवडणुकीचा मुख्य पॉलिटिकल एजेंडा असणार आहे केंद्र सरकारने काही योजना केल्या राज्य सरकार काहीतरी घोषणा करते काहीतरी रेवडी वाटप चाललेलं आहे पण त्यातून शेतकऱ्याची परिस्थिती सुधारत नाही हे मला या ठिकाणी अधोरेखित करायचं जे काही महाराष्ट्राकरता भूषणावर नाही एका बाजूला दरडोळ उत्पन्नाच्या बाबतीमध्ये मी विधानसभेतही म्हटलं होतं महाराष्ट्राचा क्रमांक हा पहिल्यावरून अकराव्यावर गेलेला आहे आणि लोकांच्या दरडोळ वार्षिक दरडोळ उत्पन्न मध्ये महाराष्ट्र हे अकराव्या क्रमांक आहे तेहतीस राज्यामध्ये हे अर्थमंत्र्यांनी देखील कबूल केलेलं आहे विधानसभेमध्ये ते नाही ते जुने आकडे आहेत हे जून तेवीस चे आकडे आहेत मला वाटतं जुलै चोवीस च्या आकडे तर तो नंबर आणखी खाली गेलेला आहे पण माझ्याकडे अधिकृत माहिती नाही तर माझ्या माहितीप्रमाणे चौदा पंधरावा क्रमांक महाराष्ट्रात झालेला आहे महाराष्ट्र कचऱ्यात चाललेला आहे आत्महत्येच्या बाबतीमध्ये मात्र आपला पहिला क्रमांक देशात आपला सदतीस टक्के वाटा आपला आत्महत्येमध्ये शेतकऱ्याची परिस्थिती फार बिकट झालेली आहे